नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कच्च्या मसाल्यापासून भरली वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. एक शिट्टीत अगदी पाचच मिनिटात तुम्ही ही भाजी बनवू शकता. पाहुणे जर आले असेल, तुम्हाला झटपट अशी जर भाजी बनवायची असेल तर तुम्हाला मसाला भाजायची सुद्धा गरज नाही, अशी झटपट भाजी तुम्ही बनवू शकता. तर सर्वात आधी आपण मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, मूठभर मी शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे भाजून घेतले आहे, सालं काढून नाही घेतली, तुम्ही तसेही घेऊ शकता किंवा सालं काढून घेऊ शकता. तर अर्धी वाटी मी ओलं नारळ घेतला आहे किसून. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटण करायचं आहे आपल्याला. खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा आहे ना तो बारीक एकदम चिरून घेतला आहे. तर मी कटरमध्ये कापून घेतला आहे, तुम्ही बारीक विळीने सुद्धा कापू शकता. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला. असा खूप कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवू शकता आणि चवीला चवीला तर खूपच भन्नाट लागते. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ आणि हे सर्व मसाले आहे ना आपल्याला पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. तर बघा इथे मी अशा प्रकारची छोटी छोटी वांगे अर्धा किलो घेतली आहे. तुम्हाला जर यापेक्षा जर छोटी भेटली किंवा पांढरी गावरान वांगी असतात ना तर ती भेटली तर त्या वांग्यांना टेस्ट तर खूपच छान असते. तर वांगी कापायच्या आधी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण वांगी कापतो ना आणि लगेचच पाण्यात टाकायची, म्हणजे वांगी काळी पडत नाही. आणि कापल्यानंतर आधी मध्ये बघायचं की त्याला कीड लागलेली आहे की नाही, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण आता ही सर्व वांगी आहे ना अशीच उभी कट करून घ्यायची आहे. आणि वांगी कापल्यानंतर आपल्याला लगेचच मसाला भरायचा आहे. जेव्हा तुमचा मसाला तयार होतो ना तर त्याच वेळेस आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. अशा प्रकारे आता वांगी आपण मसाला भरून घेऊ. जितका गच्च भरता येईल ना तितका गच्च भरा, म्हणजे मसाला जास्त बाहेर पण येणार नाही आणि वांग्याची सुद्धा चव खूप छान लागते. आतपर्यंत जेव्हा तुम्ही भा भाजी करतात ना तर आतपर्यंत मसाला मुरतो. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सर्व मसाल्यांमध्ये वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे आणि थोडासा माझा मसाला शिल्लक आहे तर तो आपण वरतून टाकू शकतो. तर इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरीचा आपल्याला तडका करून घ्यायचा आहे.
तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर हिंग टाकायचा. तर अशा प्रकारे कडकडीत तडका करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जी भरली वांगी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. तर माझा हा दोन तीन लिटरचाच कुकर होता. जर तुमच्याकडे पसरट कुकर असेल ना तर त्यामध्ये तर खूपच छान होते आणि व्यवस्थित अशी मिक्स पण करता येते. तर कुकर छोटा असल्यामुळे व्यवस्थित अशी मिक्स करता आली नाही, पण सर्व बाजूनी तेल लागलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्या. जर कुकर छोटा असेल ना तर आधी तुम्ही कढईमध्ये फोडणी करून घ्या आणि त्यानंतर कुकरमध्ये टाकली तरीही चालेल. तर बघा, जो मसाला आपला शिल्लक राहिला आणि त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून आपल्याला मसाल्यामध्ये टाका वांग्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे हा मसाला. आता जर तुम्हाला भाजी कोरडी जर करायची असेल तर एवढंच पाणी टाकायचं, म्हणजे एक कपाच्याच आसपास पाणी टाकायचं. आणि जर तुम्हाला मीडियम करायची असेल तर थोडंसं जास्त टाका आणि अगदीच पातळ करायची असेल ना तर अगदी कुकर भरून केली तरीही चालेल, कारण आपण मसाला हा भरपूर बनवलेला आहे. तर अशा प्रकारे पाणी टाकल्यानंतर मी जरा मीडियम केली होती थपथपीत, म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. जवळपास दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी हे गरमच टाकायचं आहे. झाकण लावून आपल्याला फक्त एक शिट्टी काढायची आहे, खूप जास्त शिट्ट्या काढायच्या नाही, नाहीतर वांगे गिळगिळीत होतात. तर बघा, एका शिट्टीतच आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊ झालेली आहे वांगी, जास्त वेळ सुद्धा लागत नाही वांगी शिजायला. जर तुम्ही वरती जर करायला गेलात ना तर अशी वांगी तर तुम्हाला कमीत कमी अर्धा तास तरी लागेल, पण अशी वांगी तुम्ही अगदी पाचच मिनिटात करू शकता. अगदी घाईच्या वेळेस मुलांना डब्याला द्यायची असेल, कुणी तुम्ही ऑफिसला जरी जात असाल ना तर अशा प्रकारचा मसाला जर तुम्ही रात्री करून ठेवला आणि सकाळी वांगी भरून पाच मिनिटात याला तुम्ही फोडणी देऊन कुकरमध्ये भाजी तयार करू शकता. तर तुम्ही कलरसुद्धा बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे माझे नवनवीन आणि साध्या सोप्या पद्धतीचे व्हिडिओ बघायला मिळतील. आता यावर वरतून थोडीशी कोथिंबीर मी गार्निशिंग करून घेतली आहे. तर अशा प्रकारची भरली वांगी ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि कुठलाही जर तुम्हाला नवीन व्हिडिओ असे हवा असेल तर मला कमेंट करा, मी नक्की बनवून दाखवेल तुम्हाला.